आजकाल 30-35 वयानंतरच हाडं तक्रारी सुरू झाल्या. गुडघेदुखी, कंबरदुखी, आमवात वाढत चाललाय शरीरामध्ये. मग आता आपल्याला याची कारणं शोधणं गरजेचं आहे. आज कॅल्शियमची कमतरता आहे. प्रत्येकजण काही ना काही खातो, त्यातून कॅल्शियम भेटत नाही. तर हाडं म्हणजे काय, तर आपलं शरीराचं जे स्ट्रक्चर आहे हे सगळं हाडावर डिपेंड आहे. याच्यामध्ये एकतर calcium, boron, zinc, magnesium, D3, B12 या सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशनमधून आपले हाडं बनतात. मग हा ठिसूळपणा वाढत चाललाय. मग यासाठी काय करायला पाहिजे? आयुर्वेदामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितल्या की जे आपल्या हाडांच्या मधलं कार्टिलेज दिसतं, लुब्रिकेशन कमी होतं आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर काय होतं की डॉक्टर त्याला एक पेन किलर किंवा कॅल्शियम सप्लिमेंट देणार, तात्पुरता आजार बरा होतो, परंतु आतून आजार वाढत चालले. मग यासाठी आयुर्वेद काय मदत करतं की ह्याचा रूट कॉज काय आहे, तर तुमचा शरीरामध्ये जर वात वाढला तर हे वाताने तुमच्या शरीराच्या हाडांची झीज होते. दुसरी गोष्ट, शरीरामध्ये येणारा कॅल्शियम असेल, बोरॉन असेल, झिंक, मॅग्नेशियम हे शरीरामध्ये ऑब्झर्व होत नाही. मग डायजेस्ट सिस्टमवर सुद्धा काम करणं गरजेचं आहे. थोडासा पुरेसा व्यायाम, जर प्रॉपर कॅल्शियम डाएटवर जर आपण काम केलं, ह्या गोष्टी जर पाळल्या तर 100% आपण आजही ह्या हाडांच्या दुखण्या.